महावाक्य आहे पण मंत्र नाही, उपदेश आहे पण मंत्र नाही. आणि म्हणून नामसंकीर्तन करिता जवळी जोडले असे आता, क्षणभरी न विसंबे जीवीच्या जीवनारया. आता नारायण किंवा रामकृष्ण हरी या मंत्राबद्दल सांगताना इतर मंत्राबद्दलही सांगतात. या अभंगाचे दोन अर्थ होऊ शकतात. अनेकांनी त्याच्यावर अर्थही लिहिलेले आहेत. अशौच्ये जपो नये आणि का ते ऐको नये, ऐसिया मंत्रा ते जगबिये. अशौच्य म्हणजे अशुद्ध, सामान्य कुळामध्ये जन्माला आलेले, अस्पृश्य कुळामध्ये जन्माला आलेले. वेद मंत्र म्हणण्याचा त्यांना अधिकार नाही. अशौच्ये जपो नये, आणि इतरांनी तर तो कानाने सुद्धा ऐकू नये, कानाने सुद्धा ऐकू नये. अशौच्ये जपो नये आणि का ते ऐकू नये. वेद मंत्र इतरांनी ज्यांना अधिकार नाही त्यांनी जर कानानी ऐकला तर ते सुद्धा पातक आहे. ऐसिया मंत्रा ते जग बिहे. कानानी ऐकला मंत्र इतरांनी, ज्याला अधिकार नाही त्यांनी, तर मनुष्य घाबरतोच, नाही का? आता उदाहरणार्थ घरातलं साधं उदाहरण, कुणी एकमेकाला शिव्या देत असलं की नाही तर तो घाबरतो, मारलं तर नाही ना, पण शिवी दिल्याबरोबर घाबरलो. तसं अशौच बरं का, ज्याला अधिकार नाही, ज्याची योग्यता नाही, असे जे अशौच, त्यांनी जर वेद मंत्र कानाने ऐकला तर तिथे पातक लागतं. म्हणून ऐसिया मंत्रा ते जगबी हे. का त्याचे फळणे थोडे परिक्षोभणे बहु. फळ पदरात फार थोडं पडतं पण त्याचा राग जास्ती अंगावर घ्यावा लागतो. हा एक भाग झाला. दुसरं अशौच मंत्र आणखीन जे आहेत ते जारण मारण उच्चाटनचे आहेत.
असाही अर्थ आहे. मूठ मारणं वगैरे वगैरे प्रकार आहेत जगामध्ये. आता किती मूठ लागते आणि किती लागत नाही हे मला विचारू नका, पण प्रकार आहेत की जे अशुद्ध मंत्र आहेत ते ग्रहणाच्या वेळेला आणि माणसं जाऊन तिथे त्याचा जप करतात. पण इथे अनेकाने जे अर्थ दिलेले आहेत या अभंगाचे, दोन्ही प्रकारचे आहेत. तेव्हा जारण मारण उच्चाटन याच्या मंत्राच्या भानगडीत पडू नका, हा एक भाग झाला नाही का. कारण का, कोणाचा वाईट होण्याकरता जर तुम्ही मंत्रविद्येचा अभ्यास केला तर त्याचं किती वाईट होईल हे मला माहिती नाही, पण तो मंत्र तुमचं वाईट केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जारण मारण उच्चाटन हे मंत्र ऐकूही नयेत आणि त्याचा स्वीकारही करू नये, हा अर्थ आता आहे. पण जो काही अनेकांनी अर्थ लिहिलेत त्यापैकी असं लिहिलंय, अशौच्य ऐक जपो नये, म्हणजे ज्यांना अधिकार नाही त्यांनी वेदाचा मंत्र जपू नये आणि ऐकूही नाही. बरं का, गंमत बघा. असा आहे, वेदासी अधिकारी ब्राह्मण, नामासी अधिकारी चारी वर्ण, अबद्ध पडता वेद, दोष बाधती सुबद्ध, आणि नाम पडता अबद्ध, श्रोते होती शुद्ध परमार्थता. बघा आता याच्यात कसा भाग आहे की वेद उच्चार करत असताना जरा जरी चुकीचा उच्चार तुमच्या हातून घडला तर पाप लागल्याशिवाय राहत नाही. अवघड आहे. ज्ञानबा तुकाराम, आता ज्ञाय का ज्ञाय? तर ज्ञाय. पण ज्ञाचा उच्चार ज्ञा जरी केला तर तो संतांचं नामस्मरण आहे. जय जय राम कृष्ण हरी अशुद्ध जरी म्हटला तरी पुण्यच लागेल, पाप लागणार नाही.
पण वेदाचं वचन जरा जरी उदित अनुदित जे शब्द आहेत ते जसे म्हणायला पाहिजे तसेच म्हटले पाहिजेत. आणि ते म्हणत असताना हात वारे अंग तसंच हल्लं पाहिजे. ते जर हल्लं नाही तर तो उच्चार तसा येत. आता बघा, मला जेवढं कळतं तेवढं मी सांगतो, याच्यापेक्षा काही जास्ती अपेक्षा करू नका माझ्याकडून. गंमत बघा, आता पुष्कळशी मंडळी मराठी उच्चार आहे अंतकरण काय म्हणतात, काही अंतस्करण म्हणतात, त्याच्याबद्दल काही चर्चा करायचं नाही. पण अंतक म्हटल्यानंतर दोन टिंब आहेत, ते कसं म्हणायला पाहिजे, अंतःकरण. ती तेवढी मान तशी हल्ल्याशिवाय त्या शब्दाचा उच्चार योग्य येत नाही. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः, कसं व्हायला पाहिजे, युयुत्सवः नाही. म्हणजे जे उच्चार जसे व्हायला पाहिजेत तसं अंग सुद्धा हलायला पाहिजे. म्हणून वेद मंत्र म्हणताना, त्या ऋचा म्हणताना ते वैदिक असे म्हणतात. पण त्या उच्चारामध्ये यत्किंचित जर चूक झाली तर पातक लागल्याशिवाय राहत नाही. अबद्ध पडता वेद, दोष बाधती सुबद्ध, नाम पडता अबद्ध, श्रोते होती शुद्ध परमार्थता. अशौच्ये जपो नये, आंघोळ न करता अशुद्ध आला, मंत्रपठण चालू आहे, जरा जाऊन आला, पाय धुतले नाही, नाही जमायचं, बसताच यायचं नाही, स्नानच करायला पाहिजे. काही कायदे ठरलेले आहेत शास्त्रांनी, जे काही नियम ठरवलेले आहेत ते कुणालाही म्हणता येईल का? तुम्हाला संस्कृत वाचता येत असेल पण तो अधिकार नसेल तर वेद तुम्हाला वाचता येणार नाही. आणि ज्याला अधिकार नाही त्याला ऐकण्याचाही अधिकार नाही, ऐकलं तरी पाप लागेल. अशौच्ये जपो नये आणि का ते ऐको नये, ऐकलं तरी पाप आहे. किती अवघड आहे. ज्ञानेश्वर महाराज आदी संत एवढ्या करता अवतार घेतले की सामान्य माणसाला परमार्थ सोपा व्हावा.
आज माहिती म्हणून सांगतो, माझ्याकडे आता अगदी ज्यांचा अभ्यास आहे वाना उत्पातासारखे पंढरपूरला येऊन बसतात, ते म्हणाले आता वेदाचं व्याकरण सुद्धा कोणाला कळत नाही, वेद वाङ्मयाचं व्याकरण सुद्धा निराळं आहे. आता साधं मराठीतलं व्याकरण जर कळत नाही, साध्या संस्कृतचं व्याकरण कळत नाही आणि वेदातलं व्याख्या व्याकरण कळणार, ते म्हणले मला पंढरपुरात सध्या एकही माणूस नाही. आता मला सांगा, मग त्या उच्चारामध्ये जरा जर चूक झाली तर पाप लागल्याशिवाय राहणार नाही. मग असं का करू नये की उच्चार करण्याचाही अधिकार आहे आणि उच्चार चुकला तरी पापाच्या ऐवजी पुण्य लागेल. हाच सोपे वर्मा आम्हा सांगितले संती आणि टाळ दिंडी हाती घेऊन नाचा. सोपं सांगितलं. स्त्रियांना अधिकार नाही, इतरांना कोणालाही अधिकार नाही. म्हणून ज्ञानोबारायांनी स्पेसिफिकली कालचा अभंग लिहिला तो महावाक्याबद्दल लिहिला वेदाच्या, आणि त्याच्या खालचाच अभंग आहे अशौच्ये जपो नये आणि का ते ऐको नये, आणि का ऐकायचं सुद्धा नाही. काळ बदलला, काळ बदलला, कुणी म्हणतं कोणी ऐकतं, त्याच्याबद्दल काही चर्चा करायचं काही कारण नाही आहे, बरं का. पण ज्यांनी म्हणायचं त्यांनीच म्हटलं पाहिजे, बरोबर आहे ना. ज्यांनी म्हणायचं त्यांनीच म्हटलं पाहिजे, नुसता ब्राह्मण असून उपयोग नाही, त्याला त्या वेदाचा योग्य तऱ्हेने अभ्यास झाला पाहिजे. अनुस्वाराचा सुद्धा उच्चार चुकीचा होता कामा नये. झाला की तुम्हाला वाटेल मी वेदाच्या ऋचा म्हणतोय, पण तुमच्या हातून पाप घडल्याशिवाय राहणार नाही, हे ज्ञानोबा लिहितात. आणि दुसरा मी माझा जो अर्थ सांगितला तो हा सांगितला, हा इथला अर्थ सांगितला, जे प्रणदोषी किंवा साखरे वगैरे इतर आणखीन पाटील वगैरे लिहिलेला आहे तो असा लिहिला आहे. पण मला असा वाटलं की अशुद्ध मंत्र जे आहेत कशाचे, जारण मारण उच्चाटन, बोलत्याचे तोंड बांधू, कर्त्याचे हात बांधू, बांधू न बांधू, बरं का, कसे मंत्र आहेत ते, बोलत्याचे तोंड बांधू, कर्त्याचे हात बांधू, बांधू न बांधू, झालं, ती मूठ मारली. ज्याच्या मनात मूठ आहे त्याला ती लागते, आणि ज्याच्या हातात आपलं मन आहे त्याला ती मूठ लागत नाही. ज्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे त्याला ती मूठ लागत नाही, त्याला काहीही परिणाम करू शकत नाही. वरचा अभंग, नाम वज्र कवच, ज्याच्या नाम वज्र कवच आहे त्याला कोणताही मंत्र केव्हाही लागत नाही आणि मूठ मारली तरी लागत नाही. कोणत्याही मंत्र म्हणा, त्याचा अकल्याणाचा जरी मंत्र म्हटला तरी त्याच्या बाबतीत तो मृत्युंजयाचा मंत्र होईल. कशा करता सांगतोय मी, नीट लक्षात घ्या. म्हणून विद्या सुद्धा कशी शिकावी, मी अशी माणसं बघितलीत की ज्यांनी या विद्येचा अभ्यास केला, मरताना किडे पडून मेले. ह्याचं वाईट कर, त्याचं वाईट कर, त्यांनी पैसे द्यायचे. आता सांगा, ज्या अर्थी याचा उच्चार सर्व वाङ्मयात आहे त्या अर्थी काही का काही प्रमाणात ती विद्या असली पाहिजे, हे आपण गृहीत धरू. मला लागू पडली नाही म्हणजे ती नाही असं म्हणायचं काही कारण नाही. डेंगू मला झाला नाही म्हणजे गावात झाला नाही असं समजण्याचं कारण नाही, बरं का. ज्याची त्याची पुण्याई आहे. मी मागे सांगितलं होतं, पुन्हा आज योगायोगाने आलं म्हणून सांगतो. एकोणीसशे शास्त्री पंचावन्न सालची गोष्ट आहे. आम्ही गिरगावमध्ये शंभर वर्ष राहिलो, आत्ताच बाहेर पडलो, आता नव्या मुंबईला आलो, तिथे रिडेव्हलपमेंट सुरू झालं म्हणून. आमचे चुलते जे दादा महाराजांना गादीवर आले, अप्पा महाराज, संध्याकाळी त्यांचं रोज प्रवचन, ते बाहेर कुठे जात नसत, पण तीनशे पासष्ट दिवस ज्ञानेश्वरीचं प्रवचन प्रवचन केलं. आम्ही वर आलो, मागे सांगितली एक गोष्ट, पण आता इथे आलं म्हणून सांगतो. आमच्या जिन्याजवळ तीन चार लिंब मोठी मोठी, त्याला गुलाल आणि टाचण्या टोचलेल्या होत्या, काळं विळं घातलेलं होतं. आणि माझं लक्ष गेलं, माझं वय अठरा एकोणीस वर्षाचं होतं. ते माझ्या खांद्यावर हात चढून जिना चढत होते. मी म्हटलं, महाराज अहो हे बघा काय, अहो हे लिंब ठेवली, त्याला टाचण्या, गुलाल टाकलाय, काळं टाकलाय. असं होय म्हणाले. हा घे, बरोबर घे.
हो, आम्ही जरा घाबरलोच की. ते म्हणले मी घे म्हणतो ना तुला, घे त्या टाचण्या फेकून दे, नाही तर असू दे, आपल्याला कागदाला लावायला उपयोगी पडतील. ही अतिशयोक्ती नाही आहे, वास्तव्य सांगतो. ती लिंब घेतली, धुतली बितली स्वच्छ. आमच्या आईचं नाव लक्ष्मी होतं, म्हणे लक्ष्मी याचं लिंबाचं सरबत करून आण. मीही पिलो, तेही पिलो. ही गोष्ट अठरा एकोणीस वर्षाची आहे, आता साडेब्याऐंशी चालू आहे. मी काय सांगितलं, त्या लिंबाने काहीही केलं नाही, कदाचित ज्यांनी ठेवली असेल त्याला काहीतरी झालं असेल. कशा करता सांगितलं मी, हे सगळा तुमच्या समजुतीचा खेळ आहे. संताची व्याख्या करताना फार उत्कृष्ट व्याख्या केली. तेच संत तेच संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेणती काही टाणा टोणा नामस्मरणा वाचून. ज्यांना काही टाणा टोणा माहिती नाही, जादू मंत्र माहिती नाही, कोकणपट्टीमध्ये हे खूप आहे मूठ मारणं.